जेवणामध्ये काहीतरी झटपट बनवायचं असेल किंवा भाजी चपाती करायचा कंटाळा आला असेल किंवा काहीतरी हलकं फुलकं खायचं असेल तर या पद्धतीने एकदा हा बटाटा भात नक्की करून बघा. बॅचलर लोकांसाठी झटपट कमी साहित्यात तयार होणारी ही रेसिपी आहे. तर बटाटा भात तयार करण्यासाठी इथं मी एक वाटी वाडा कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणतेही आवडीनुसार तांदूळ वापरू शकता किंवा घरी जे तांदूळ उपलब्ध आहेत ते सुद्धा वापरू शकता. आता तांदूळ आपण पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि 10 मिनिटं तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवू. तांदूळ भिजतो तोपर्यंत आपण भाताची फोडणी तयार करून घेऊ. तोपर्यंत तांदूळसुद्धा चांगला भिजतो. तर हा बटाटा भात मी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरमध्ये एक मोठा चमचा आता तेल घेऊ. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरं, 2 ते 3 चक्रीफुलाच्या पाकळ्या, 2 लवंग, एक दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्रीचं पान घालू. त्याचबरोबर एक मीडियम आकाराचा कांदा उभा पातळ चिरलेला घालू. कढीपत्त्याची पानं घालू थोडी आणि 2 हिरव्या मिरच्या घालू. अर्ध्या अर्ध्यामधून कट केलेल्या आहेत. आता कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. कांदा जास्त लालसर परतायचा नाही, थोडा मऊसर होईतोपर्यंतच परतून घ्यायचा. तर कांदा चांगला परतून घेतल्यानंतर यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालू. एक छोट्या आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो चिरलेला टोमॅटो घालू आणि टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट तेलामध्ये चांगली परतून घेऊ. आलं लसूण पेस्ट चांगली तेलामध्ये परतलेली आहे, त्याचबरोबर टोमॅटोसुद्धा मऊसर असा झालेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालू, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालू. हे मसाले थोडे आता तेलामध्ये परतून घेऊ. मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये आता एक मीडियम आकाराचा बटाटा चिरलेला घालू. बटाट्याच्या फोडी जास्त मोठ्या पण नाहीत आणि लहानसुद्धा नाहीत, असा चिरलेला आहे बटाटा. आता 1 मिनिटभर मसाल्यामध्ये हा बटाटा आपण परतून घेऊ. बटाटा चांगला मसाल्यामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये भिजवलेले तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढून टाकलेलं आहे. तांदूळ आता मसाल्यासोबत चांगला परतून घेऊ. अगदी अलगद हाताने तांदूळ चांगला परतून घ्यायचा, म्हणजे भात चांगला मोकळा सुटसुटीत असा तयार होतो. तर बघू शकताय मस्त असा तांदूळ मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आता गरम पाणी घालू. तर 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, तर त्याच वाटीने बरोबर 2 वाटी गरम पाणी घातलेलं आहे. जेवढे तांदूळ असतील त्याच्या दुप्पट पाणी घालायचं, म्हणजे भात चांगला मोकळा सुटसुटीत असा तयार होतो. आणि गरम पाणी घालायचं म्हणजे भात झटपट तयार होतो. तांदळामध्ये पाणी घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस मीडियम करून कुकरचं झाकण लावू आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या करून घेऊ.
कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे. कुकरची वाफ निघून गेलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय अगदी झटपट असा बटाटा भात तयार झालेला आहे. चमच्याने आता चांगला मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. तुम्ही याला बटाटा घालून तयार केलेला मसाले भातसुद्धा म्हणू शकता. अगदी झटपट आणि खायला तेवढाच मस्त असा लागतो. तर बघू शकता अगदी मोकळा सुटसुटीत असा हा बटाटे भात तयार झालेला आहे. तांदळासोबत बटाटासुद्धा चांगला मऊ असा शिजलेला आहे. हा भात तुम्ही डाळीच्या आमटीसोबत खाऊ शकता, मस्त लागतो किंवा गरमागरम असा सुद्धा खायला एक नंबर असा लागतो. अगदी कमी साहित्यात हा भात तयार होतो. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि झटपट रेसिपीसोबत. धन्यवाद.